हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फळभाज्यांविषयी प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपल्याला किती उत्तरे माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, टोमॅटोमध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात असते? ए जीवनसत्व अ, बी जीवनसत्व ब, सी जीवनसत्व क, डी जीवनसत्व ड. योग्य उत्तर सी. प्रश्न क्रमांक 2, वांग्याचे मूळ स्थान कोणते आहे? ए भारत, बी आफ्रिका, सी चीन, डी अमेरिका. योग्य उत्तर ए. प्रश्न क्रमांक 3, कारल्यामध्ये कोणता घटक अधिक प्रमाणात असतो? ए लोह, बी कडवटपणा आणणारे क्षार, सी प्रथिने, डी साखर. योग्य उत्तर बी. प्रश्न क्रमांक 4, भेंडीचे शास्त्रीय नाव काय आहे? ए लायकोपर्सिकॉन एस्क्युलेंटम, बी अबेलमॉक्सस एक्स्युलेंटस, सी सोलनम मेलॉगेन्गा, डी कुकुमिस सॅटिव्हस. योग्य उत्तर बी. प्रश्न क्रमांक 5, दोडक्याला इंग्रजीत काय म्हणतात? A ridge gourd, B bottle gourd, C bitter gourd, D snake gourd. योग्य उत्तर बी. प्रश्न क्रमांक 6, काकडी प्रामुख्याने कोणत्या ऋतूत खाल्ली जाते? ए हिवाळा, बी उन्हाळा, सी पावसाळा, डी सर्व ऋतूत. योग्य उत्तर बी.
प्रश्न क्रमांक 7. खालीलपैकी कोणती भाजी जमिनीखाली तयार होते? ए गवार, बी गाजर, सी वांगे, डी दोडका. योग्य उत्तर बी. प्रश्न क्रमांक 8. टोमॅटोमध्ये लाल रंग कोणत्या घटकामुळे येतो? A chlorophyll, B carotene, C lycopene, D xanthophyll. योग्य उत्तर सी. प्रश्न क्रमांक 9. वांगे कोणत्या वनस्पती कुटुंबात मोडते? ए सोलानेसी, बी कुकुरबिटेसी, सी लेग्युमिनेसी, डी मालवेसी. योग्य उत्तर ए. प्रश्न क्रमांक 10. मिरची भारतात कुठून आली? ए ब्राझील, बी मेक्सिको, सी चीन, डी आफ्रिका. योग्य उत्तर बी. प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी कोणती भाजी फळभाजी आहे? ए पालक, बी मेथी, सी भेंडी, डी चाकवत. योग्य उत्तर सी. प्रश्न क्रमांक 12. भोपळ्याला इंग्रजीत काय म्हणतात? A pumpkin, B bottle gourd, C ash gourd, D ridge gourd. योग्य उत्तर ए. प्रश्न क्रमांक 13. भारतात वांग्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी आंध्र प्रदेश, डी मध्य प्रदेश. योग्य उत्तर सी.
प्रश्न क्रमांक 14. फळभाज्यांमध्ये कोणते घटक जास्त प्रमाणात असतात? ए जीवनसत्वे, बी चरबी, सी प्रथिने, डी कॅल्शियम. योग्य उत्तर ए. प्रश्न क्रमांक 15. काकडीचे पाणी शरीराला कशासाठी उपयोगी पडते? ए ताप वाढवते, बी पचनशक्ती कमी करते, सी शरीराला थंडावा देते, डी उष्णता वाढवते. योग्य उत्तर सी. प्रश्न क्रमांक 16. कारल्याची चव कशी असते? ए गोड, बी आंबट, सी कडू, डी तुरट. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.